सरपंच साहेब, आता हे काम चालू आहे. आता आपण जे उद्घाटन केलं ते काम कोणते कोणते आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे काम आहे त्याच्याविषयी आम्हाला थोडीशी माहिती.
खरं तर बरेच दिवसापासून या गावापासून गावाला लगत असणारी जी कातकरीवाडी आहे त्या कातकरीवाडीला रस्त्याचा प्रश्न होता आणि साकव देखील त्या ठिकाणी नव्हतं. जी काही मोरी होती ती पावसाच्या पाण्यामध्ये वाहून गेली होती आणि म्हणून लोकांनी माझ्याकडे बरेच वर्षापासूनची जी मागणी होती ती पूर्ण करण्यासाठी मी राज्य शासनाकडे त्या पद्धतीने मागणी केली आणि राज्य शासनाचं जे आदिवासी विभाग आहे त्यामध्ये जे ट्रॅव्हल बजेट असतं त्या ट्रॅव्हल बजेटमधून मी 20-20 लाखाचे 2 रस्ते या ठिकाणी कातकरीवाडीसाठी जाण्यासाठी मंजूर झालेले आहेत. त्यानंतर आपलं जिल्हा नियोजन जी समिती आहे त्या जिल्हा नियोजन समितीकडे मी साकव बांधणीसाठी मागणी केली आणि त्या जिल्हा नियोजन अंतर्गत 20 लाखाचा निधी मला साकवसाठी भेटला. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे जे निधी असतो नागरी सुविधा म्हणून जे हेड आहे त्या अंतर्गत देखील 20 लाख रुपये मंजूर झाले. एकूण असा 80 लाख रुपये या ठिकाणी आपण आज म्हणजे भूमिपूजन करतोय, त्यांना मंजुरी भेटलेली आहे आणि म्हणून आज या ठिकाणी त्या कामाचा शुभारंभ करतो.
धन्यवाद साहेब. धन्यवाद.
ग्रामपंचायतीचे उपसरपंच शरद वेखंडे यांनी आदिवासी विभाग यांच्याकडून रस्ते तसंच जिल्हा नियोजन समितीकडून बंधाऱ्याचं काम मंजूर करून घेतले. सदर कामाचे भूमिपूजन उपसरपंच शरद वेखंडे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी भाजप कसारा शहर अध्यक्ष विनायक सावंत, ग्रामपंचायत सदस्य प्रसाद मोरे, गोरख ओबाळे, भाजप अनुसूचित जाती शहापूर तालुका सरचिटणीस कुंदन जाधव, काँग्रेस विभागीय कार्याध्यक्ष दत्तात्रय ढवळे, कृष्णा भेरे, मल्हारी पंडित आणि जिजाऊचे जनार्दन भेरे व तेथील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
अरे नाही जमलं कुणाला ते कार्य करून दावले, नाही जमलं कुणाला ते कार्य करून दावले. हे आपल्या हक्काचा माणूस हाय शरद दादा, हे आपल्या हक्काचा माणूस हाय शरद दादा. हे जाईल तिथं दादाला मिळतो या मान, मान गाव तालुका श्रीगोंद्याची शान. अरे जाईल तिथं दादाला मिळतो या मान, मान गाव तालुका श्रीगोंद्याची शान. हाक ऐकून जनतेची जनसेवेस धावले, हाक ऐकून जनतेची जनसेवेस धावले. हे आपल्या हक्काचा माणूस हाय शरद दादा, हे आपला हक्काचा माणूस हाय शरद. सदा पाठीशी राहील असा केला निर्धार, शरद दादा झाले गोर गरिबांचा आधार. सदा पाठीशी राहील असा केला निर्धार, शरद दादा झाले गोर गरिबांचा आधार. आणि लोकांच्या मनातले साऱ्यांच्या मनाला भावले, लोकांच्या मनातले साऱ्यांच्या मनाला भावले. हे आपल्या हक्काचा माणूस हाय शरदाचा माणूस हाय शरद. हे आहे साधा भोळा शरद दादांचा हा स्वभाव, म्हणून गाजत.